मग येईल ना, पुरं जंगल येईल, पुरं जंगल येईल.
रात्री आठ ते सकाळी आठ, सकाळी आठ ते रात्री आठ.
जेव्हा आम्ही दुकानावरती गेलो तेव्हा तो होता तिथे.
हं.
त्याने एका दुकानदाराला त्यांना सामान वगैरे दिला.
हं.
त्यानंतर मी तिथून निघून गेलो, घरी गेलो.
हं.
त्यानंतर जेवणाची वेळ झाली, मी घरी जेवण जेवणाला गेलो. नंतर मी त्याच्या घरी गेलो तेव्हा माहीत पडलं की हा जेवणाला घरी आला नाही नव्हता. त्यानंतर आम्ही शोधाशोध केली.
हं.
पहिले गल्लीत शोधाशोध केली, गल्लीत सापडला नाही. नंतर मग गावाबाहेर आलो.
हं.
गावाबाहेर आल्यानंतर कळालं की तो सापडत नाही. त्यानंतर पाच पन्नास लोक जमा झाली. मग आम्ही प- आजूबाजूच्या गावाला पण तपास केला, तो कुठेच मिळत नव्हता.
हं.
मग रात्री आम्ही गाडीत शोधून कोणी एरंडोलला, कोणी जळगाव, कोणी मसावर या दिशेने सर्वीकडे आम्ही त्याचा तपास सुरू केला.
हं.
त्यानंतर सकाळी सकाळी गावातील एक व्यक्तीला तो इथे दिसला या घटनास्थळी.
तुम्ही रात्री पोलीस स्टेशनला गुन्हा वगैरे लिहिला होता का?
हो, लिहिला होता.
कसा लिहिला होता?
त्याचे वडील गेले होते.
वडील गेले होते.
हो.
हरवल्याची तक्रार दाखल केली होती.
हो, हरवल्याचे दाखल केलं.
बरं बरं.
आणि त्यानंतर गावातल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तो आम्हाला सात वाजून तीन मिनिटांनी इकडे त्यांना दिसला, गाव गाव खर्ची रोडकडे.
खर्ची रोडकडे. हं. बरं, आता हे सकाळी तुम्हाला कोणी सांगितलं? कसं समजलं ही घटना कसं?
मग आम्ही दुसऱ्या गावा गावाला बघायला गेलो तो गाडीमध्ये गाडी घेऊन. त्यानंतर गावाचे व्यक्ती सर्वे पाहून झाल्यानंतर विहिरीत बघितले. विहिरीत सोडल्यामुळे इथे काळ्या जाळ्या झुडपांमध्ये आले तेव्हा एका व्यक्तीला इथे दिसले,
गावातील व्यक्तीला?
गावातील व्यक्तीला दिसले.
बरं.
त्यांनी सर्वांना सांगितलं.
मग तुमचे कोणाचे काही भांडण वगैरे, काही तंटा, त्यांच्या वडिलांचं काही दुश्मनी, राजकारण?
नाही नाही, भांडण वगैरे काही नाही, राजकारण वगैरे नाही चालू काही नाही नाही.
तुमचं नाव?
निलेश साहेबराव माझे.
मैताचे कोण आहे तुम्ही?
माझा पुतण्या.
बरं. मग काढले ना हो. आपण दहा दहा प्रकारचा स्पॉट.
तेजस अ, गजेंद्र महाराज.
ए- एक मिनिट, एक मिनिट.
राजेश राजेश
परत परत घ्या.
राजेश
हां, एकच मिनिट. हां दादा, नेमकी काय घटना घडलेली या ठिकाणी?
राजेश अ, गजानन महाजन हा संध्याकाळी या ठिकाणी सोमवार या निमित्ताने बाजार होता आणि या बाजारामध्ये तो संध्याकाळी फिरत असताना अ, त्याने एका दुकानावर बिर्याणी घेतली आणि सात वाजेपासून तो अ, कोणालाच दिसला नाही, बेपत्ता झाला आणि एक अ, परिसरामध्ये आणि गावामध्ये शोधकार्य सुरू झालं. जवळपास अ, पहाटे तीन वाजेपर्यंत, साडेतीन चार वाजेपर्यंत सर्वांनी शोध शोध शोधलं, परंतु तो कुठेही मिळून आला नाही आणि त्यामुळे सर्वीकडे वार्ता पसरली आणि शोधकार्य सुरू झालं. योगायोगाने हा जो परिसर आहे इथला, हा एकदम मध्ये आहे आणि कोणालाही त्याची शंका गेली नाही. अवघे वय त्याचं चौदा वर्ष आहे आणि या ठिकाणी अचानक अ, एका व्यक्तीला अ, तो तिथे असल्याचं आढळलं आणि पोलिसांना फोन केला. त्यानुसार अ, रात्रीपासून म्हणजे सकाळपासून अ, शोधकार्याच्या निमित्ताने कुठे कुठे घटना कशी घडली असेल ते तपास अ, करतायत, पोलीस तपास करतायत.
नेमकं तो कशा अवस्थेमध्ये मिळून आला, काय परिस्थिती होती?
त्याच्या गळ्याला इथे धारदार शस्त्राने अ, काहीतरी अ, वार केलेले आहेत, फक्त इथेच आहे आणि रक्तबंबाळ अवस्थेमध्ये त्याला कुठेतरी मारून या ठिकाणी फेकलेले, झुडपामध्ये त्याला आणून सोडलं.
साधारण त्याचं वय किती आहे, फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे त्याचं?
अत्यंत गरीब असं एक कुटुंब आहे. वडिलांचा शेती आणि इथे एक हार्डवेअरचं दुकानाचा त्यांचा व्यवसाय आहे. अ, मुलगा सातवीपासून आता आठवीच्या वर्गाला तो गेला आहे आणि अत्यंत साधं कुटुंब आहे, अत्यंत चांगली माणसं आहे. कधी कोणाशी आ- त्यांच्या आयुष्यामध्ये कोणालाच कधी ते वाईट कधी बोलले नाही, असे ते कुटुंब आहे. अत्यंत साधं कुटुंब आहे, त्यामुळे शंकेला कारण नाही असं वाटतं.
काय कारण नेमकं समोर येतंय काय?
काय अंदाज आहे पोलिसांना?
अंदाज असं वाटतोय की वैमनस्य तर त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाचंच नाही आहे, परंतु अ, नरबडीसारख्या ज्या घटना घडतात अशा घटनाचा संशय येतो आहे.
पोलिसांनी काही कोणाला संशयित म्हणून ताब्यात वगैरे घेतलं?
संशयित म्हणून पोलिसांचा तपास सुरू आहे. दोन तीन लोकांना त्यांनी ताब्यात घेतलं.
मते मते. एक मिनिट दादा.
काय नेमकी काल घटना घडली आहे? काल शाळेचा पहिला दिवस होता, हा कितव्या वर्गात शिकतो? काल शाळेत गेला नव्हता का? नेमका बेपत्ता कसा झाला होता?
त्याला संध्याकाळी सात वाजता आम्ही अ, रस्त्यालगत असलेल्या सी सी टी व्हीमध्ये बघितलेलं आहे. त्याचे वडील जळगाव निमित्त गेले असल्यामुळे तो दुकान एकटं सांभाळत होता. तो आता सातवीच्या वर्गात असल्यामुळे आता पुढच्या आता कालच्या दिवशी तो आठवीच्या वर्गात प्रवेश करणार होता.
हां, मग काल गेला नव्हता का शाळेत?
काल शाळेत गेला नव्हता तो.
हां,
दिवसभर त्याचे वडील जळगावला असल्यामुळे तो दुकान सांभाळत होता.
बेपत्ता झाला कसं काय आला नेमकं?
बेपत्ता संध्याकाळी तो जेवणाच्या वेळेस अ, घरी यायचा आठ वाजेपर्यंत. तर तो घरी न आल्यामुळे शोधाशोधा मी सर्वांनी सुरू केली. मग आठ वाजता मी अलाउजमेंट वगैरे केली, पण तो कोण मिळून नाही आला.
हं.
त्यामुळे आम्ही रात्रभर त्याचा शोध घेत होतो.
इथं नेमकं मग त्याची बॉडी कशी मिळाली, ते कोणाला कळालं?
ते आमचे ज नातेवाईक वगैरे त्यांना शोध शोध करत होते. तर मग एखाद्या वेळेस बुवा या झुडपा वगैरे असं काही अ, चक्कर येऊन काही पडलेला असेल तर असं त्यांनी शोधाशोध केली तर तो इथं मिळून आला.
हं, हं.
तर त्यांच्या बाजूला त्यांचं खडा असल्यामुळे खड्यालागत काही बुवा दुर्घटना झाली असेल त्या हिशोबाने आम्ही शोध करत इथपर्यंत पोहोचलो.
हं.
किती वाजता बॉडी?
अ, सकाळी सहा वाजता त्याला बघितलं आम्ही.
पहिल्यांदा
नाव काय तुमचं?
अ, समाधान महाजन, ग्रामपंचायत सदस्य.
चल बॉडी बंद झालं.
फोटो बिटो आहे का?
कसं वाटतं काल का आता ह्या वाटा जेवण वगैरे नाही.
आहे किंवा वय आहे, त्या अनुषंगाने काही पुरावे समोर आले?
रिंगणगाव गावात एक तेरा वर्ष मुलांचं मिसिंग म्हणून आपला एरंडोल पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट आलं होतं. त्याच्या अनुषंगाने किडनॅपिंगचा गुन्हा एरंडोल पोलीस स्टेशनला दाखल करून घेतला होता. काल सायंकाळी दाखल केल्यापासून रात्रभर त्या मुलांसाठी आजूबाजूला सगळीकडे पोलिसांचा टीम आणि गावकऱ्यांच्या सह मदतीने पूर्ण शोध घेतला. आज सकाळी सहा वाजता ते तेरा वर्ष मुलांचा बॉडी सापडलेला आहे आणि त्यांच्या गळ्यावर जखमी होत्या आणि नेमका ही बॉडी आता पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात केलेलं आहे आणि ही मुलगा कोण होता या विषयावर आम्हाला
आहे नेमके चालणारी
ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये डिटेक्शन करण्याच्या हेतून अ, जे काय करायचं सर्व आम्ही करतो आहे आणि एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये डिटेक्शन झाल्यानंतर सविस्तर माहिती आपल्याला देण्यात येईल.
पडला त्याचं नेमकं नाव काय, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड?
लहान मुलं असल्यामुळे मला नाव सांगता येत नाही आणि बाकी गोष्टी मी एकदा डिटेक्शन झाल्यानंतर बाकी गोष्टी तुम्हाला सांगण्यात येईल.
किती लोकांना
त्यामुळे ते शंभर लोकांना मग हा एकटा आरोपी आहे ना, त्यामुळे शंभर लोकांना काय गुन्हा आहे?
नाही ना भाऊ, चालाय ना, डायरेक्ट लाईव्ह चालाय ना.
नहीं, गलत बात है ना ये.
आम्ही ते म्हणतोय, म्हणजे तुमच्याकडून नाही झालं.
हॅलो.
साहेब, शब्द दिला एवढं. बाळा.